आज आपण अगदी झटपट होणारे मस्त कुरकुरीत असे कांदा बटाट्याची भजी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी एका बाउलमध्ये दीड कप बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्हाला किती भजी बनवायची आहेत त्याप्रमाणे घ्या. लगेच त्याच्यामध्ये आपण असा उभा कापलेला कांदा घालूया. असा पातळ उभा कांदा कापून घ्यायचा, मस्त लागतो भज्यामध्ये. मोठ्या साईजचे दोन कांदे कापून घेतलेले आहेत मी. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या किंवा मिरची तुमच्या गरजेप्रमाणे घाला. आणि एक मोठा बटाटा असं किसून घ्यायचं. बटाटा किसून घ्यायचं आणि दोन वेळा चांगलं धुवून घ्यायचं. धुवून पाण्यातून असं पिळून घ्यायचं चांगलं. तर किसलेला बटाटा सुद्धा लगेच आपण पिठामध्ये घालूया. एक चमचा जिरे घालायचे आणि अगदी थोडंसं मी लाल तिखट घातलेलं आहे. छोट्या चमच्यानी पाव चमचा हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आणि भजी आतून छान खुसखुशीत होण्यासाठी मी अगदी थोडासा बेकिंग सोडा घातलेला आहे. तुम्हाला जर घालायचं असलं तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. बेकिंग सोडा घालायचं नसलं तर त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाच्या पिठाने सुद्धा भजी छान खुसखुशीत होते. तर सगळं अगोदर छान एकत्र करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम असं पीठ भिजवून घ्यायचं. पीठ आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा करायचं नाही, मध्यम असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर लगेच आपण भजी बनवायला घेऊया. अगोदरच मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेलही चांगलं गरम झालंय. तर लगेच आपण भजी तेलात सोडूया. तेल चांगलं गरम झालं की लगेच अशी तेलात भजी सोडून घ्यायचे. तेलात सोडताना जास्त मोठाले सोडायचे नाही, थोडेसे बारीक बारीकच सोडायचे, फुगून एकदम मस्त होते मोठे मोठे. आणि एकदम जास्त पण तेलात भजी सोडायची नाही, थोडे थोडेच सोडायचे म्हणजे मस्त भजी फुगतात. आणि असं अधूनमधून हलवीत राहायचं आणि मस्त भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि हे पहा, तेलात सोडताना भजी आपण किती बारीक बारीक सोडलेले आणि मस्त फुगलेले येतं. कांदा बटाट्याची भजी बनवायला एकदम सोपे आहेत आणि खूप मस्त लागतात खायला कुरकुरीत. तर हे पहा, मस्त अशी भजी मी तळून घेतलेले येतं. तर लगेच आपण काढून घेऊया. आणि मस्त झालेले येतं कुरकुरीत आणि छान फुगलेले सुद्धा येतं.
आणि बिलकुल तेलकट वगैरे झाले नाही, एकदम मस्त झालेले येतं. तुम्हाला बघताच अंदाज येत असेल. तर राहिलेले सुद्धा सगळे भजी अशीच आपण बनवून घेऊया. तर इथं मी सगळी भजी तळून घेतलेले आहेत. आणि भजी म्हणले की त्याच्यासोबत खाण्यासाठी हिरवी मिरची तळलीच पाहिजे. तर मस्त अशा थोड्याशा मिरच्या सुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. तर गरमागरम असे कांदा बटाट्याचे भजे आणि आपली हिरवी मिरची खाण्यासाठी तयार आहे. आणि सध्या मस्त पाऊस चालू आहे, तर तुम्ही सुद्धा असे गरमागरम कांदा बटाट्याची भजी नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.